नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि दिवस 11 मध्ये. तर लेले दिवसाची सुरुवात आणि एक गोष्ट, पुन्हा तिकिटीचं गणपती बसतात त्याच्या 2 दिवस नंतरची काढून सुद्धा आम्हाला भेटलेली नाही, कारण की आम्ही नंतर जाणार होतो. पप्पांची तर भेटलेली नाही, ती 350 वेटिंग तर काय होणार नाही. आणि आमची गणपती 27ला बसते तर 29ची पण तिकीट भेटत नाहीये. एवढा मोठा प्रॉब्लेम. करायचं तर करायचं काय, तर बघूया. झाली सुरुवात. आता नाश्ता बघू काहीतरी आणि शिवची वाट बघतोय, शिव येईलच तर थोड्या वेळात. त्याचा फोटोशूटचा ब्लॉग नसेल बघितला तर बघा, इथे लिंक देतो वरती. कसा फोटोशूट करायला कष्ट घ्यावे लागले, तिच्या मागे धावायला लागलं, तर बघा जाऊ ताईच्या पण चॅनलला भेटेलच. तर चला आता तू काहीतरी बनवते, नाश्ता करू. नंतर आज सोमवार आहे, ऑफिसला जाऊ. मग ऑफिसवरनं आल्यावर तर बघू आता शिव येईल. शिवाला शाळेत स्कूलला सोडून ऑफिस. त्यासाठी डाळ बनवते टिफिनला. आणि शिव येणार आहे थोडा लेट, येणार आहे लेट. तर तुला थोडा स्टँडचा इश्यू झालाय मला वाटतंय, तुटलेला दिसतोय इथे. त्यामुळे बघू आता बायको आपल्याला नवीन घेऊन देणार आहे की नाही, कारण की तोडलाय तिनेच. <laughs> काय का नवीन ती बघत होती ऑनलाईन. आवाज नाही आला.
तिकडे जा.
<laughs> डाळ बनवते, नाश्ता कधी बनवते काय माहित. बेलवरनं चाललेलं आहे परत दूधवरनं परत आलेलं मी चायवर, मी आले चायवर. सकाळी चाय प्यायला मस्त वाटतं, त्यामुळे चाय मॅन्डेटरी आहे. सकाळची थोडी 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 तरी चाय पाहिजे. काय बोलताय, थोडी तरी चाय पाहिजे ना, नंतर येतं अंगात चाय. बघू तुम्हाला शिव येणार थोडा लेट, शिव आल्यावर भेटू, मजा मस्ती. आमचा शिव आलेला आहे, पण
रडू नको.
जायचं.
हा स्कूलला नाही जायचं बोलतोय हा यार कॅमेरामध्ये. तुम्ही सांगा स्कूलला जायला पाहिजे ना शिवने.
हो.
आता मम्मी बघा पोयम बोलेल. बनाना बनाना मम्मी, बनाना वाली.
बनाना हे ताना, fruits go to in, apple, Apple, fruits go to in, fruits go to in. Chubby cheeks, dimple cheeks, rosy lips, teeth green. Eyes are blue, ears you. Yes, yes.
चला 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 स्कूलला जायचं यार. नाही जायचं कसं नाही जायचं यार. चल मी सोडतो तुला, चल.
चॉकलेट देणार आहे टीचर.
daily च आहे त्याच्या, daily च आहे.
आज एवढा मोठा चॉकलेट टीचर देणार.
टीचरला सांग मामाची vlog बघत जावा, म्हणजे समजेल माझी नाटकं.
बापरे, 10 o'clock.
चलो चलो. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आम्ही आलेलो ऑफिसवरून घरी आणि येताना बघा काय घेऊन आलोय, गरमागरम वडापाव.
वडापाव
आणि बाहेर पाऊस होता, आता गेलेला आहे. आणि पिल्लूसाठी आम्ही आणलेले, मामीला फक्त सिंगल वडा आणि पिल्लूसाठी आणलेले छोटे छोटे भजी. पण पिल्लू करणार आहे मिस.
आणि मोठ्या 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 मिरची.
हा हे बघा मोठे मोठे
किती छान ना.
आणि छोटे छोटे भजी आता पिल्लू मिस करणार आहे, कारण की खाणार आहे आम्ही.
आम्ही
तो तिचा आहे वडा आहे, हा वडा आहे, <laughs> हा वडा आहे.
अरे वडा आहे
तर इथे इथे मारामारी चालू झालेली आहे.
या वडा आहे आणि याच वडा आहे.
तर चल ऋतू तू पण घे आणि आता आम्ही खाऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. कारण की पिल्लूचे जे फोटोशूट आणि व्हिडिओ काढलेत ते एडिटिंग पण करायचे, कारण की आता आषाढी एकादशी आहे 6 तारखेला. तर आधी मी खातो, नाही तर ही मम्मी आणि ऋतू संपून टाकेले. बघा इकडे हाणामारी चालू झाली, इकडे मिरचीसाठी, इकडे वडा, इथं बघा भजी बघ गोळा केले जातात. हे बघा, हे बघा, हा थर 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 लावते थर.
पेपरवर जातात ना.
हा दहीहंडीची तयारी. तर चला खाऊन घेऊया.
खाऊया वडापाव थोडा आणि थोडी मिरची.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
छान.
पिल्लू कुठं आले आणि पिल्लू काय करतोय? मस्ती करतोय, मस्ती.
हे घे.
स्टडी कधी करणार? स्टडी करतोय आता, स्टडी घेतलेली करायला. पिल्लू आमच्या आहे बघा स्टडी करतोय.
खाली बघ.
मी फोटो काढतो स्टडी.
खाली.
हो बघू वा काय आहे?
स्टँडिंग लाईन बोल.
हो वा,
स्टँडिंग लाईन.
स्टँडिंग लाईन. लय मोठा अभ्यास चालू आहे. हे बघा, <laughs> याच्या खालीच करायचं पिल्लू, त्याच्या खालीच करायचं, याच्या खालीच करायचं.
तू कुठं पण करतोस, मी टीचर ओरडतात, टीचर ओरडतात. जाऊ दे.
कर कर करू दे, बघू दे.
हा.
त्याच्या खालीच कर.
हे इथे इथे आता इथे इथे स्टँडिंग लाईन.
हे बघ कुठं करतोय तू.
ही स्टँडिंग आहे.
<laughs> सबसिडी झाली.
थांब थांब.
नौटंकी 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 आमचं पिल्लू.
शिडिंग नाही, standing line.
Standing line.
Standing line.
Standing line.
Standing line.
हे कोणी काढलं? टीचरनी काढलं. Standing line.
Standing line. Standing line.
Standing line.
Look at here.
Standing line.
Standing line. आज झोपलास, मला कुठं दिसतंय?
Study बघा, स्टडी.
Standing line.
आतापासूनच.
Pencil. Standing line. आम्हाला.
तर मित्रांनो, संपलेला आहे आपला दिवस 11 पण काय खास नाही, असाच गेलेला आहे. तर कसा वाटला? आणि तो पिल्लूचा शूट केलेला तो ब्लॉग नसेल बघितला तर जाऊन बघा नक्की. लास्टला मी टाकतो त्याचं हे लिंक, जाऊन क्लिक केलं तर बघू शकता. आणि त्याचे व्हिडिओ पण आता येतीलच. त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर कसा वाटला हा ब्लॉग लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नाही करत सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या दिवस 12मध्ये. तर चला, काळजी घ्या, शुभरात्री.